Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
शासकीय माध्यमिक आश्रम शाळा किन्ही(ज) येथे प्रजासत्ताक दिन साजरा. शासकीय माध्यमिक आश्रम शाळा किन्ही(ज) येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका, कार्यक्रमाच्या अध्यक्ष कुमारी व्ही एम वानखेडे यांनी ध्वजारोहण केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप आत्राम होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य शंकर पंधरे, सुनील मेश्राम, पंजाब मेश्राम, सो वीणाताई गेडाम, श्रीमती मनीषा चांदेकर उपस्थित होते. ध्वजारोहण केल्यानंतर गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावातून लेझिम पथक व बँड पथकाने संचालन केले. या प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक तेवीस जानेवारीला आनंद मेळावा घेण्यात आला. चोवीस जानेवारीला मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. पंचवीस जानेवारीला सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा यशस्वीतेसाठी कुमारी नीता इंगळे, रवी थेटे, कुमारी वर्षा गेडाम, कुमारी रंजना मेश्राम, कुमारी दुर्गा गजबे, कुमारी कांचन शेडमाके, कुमारी रेखा कोवे, कुमारी भारती जुमनाके, हितेश कोंडेकर, रजनीकांत दुधकोहळे, सय्यद देशमुख, घनश्याम मेश्राम, रवी परतेकी, आशिष लोणबले, गणेश पवार, जगदीश मडावी, दुर्गेश सलाम यांनी परिश्रम घेतले.